ते दादा प्रस्ताव उठका का नाही आता एक दादा पण खाल्ले तरी सरपंच राहिले दादा प्रस्ताव उठका का आपण केले का आपण आले का आता सब ते सीधा ऐसे बरोबर आहे करवत चालू सगळे बकडा मार बोलताय असं कंपलने अरे मत बेकारी बंद कर बरोबर खोबय आम्ही बंद करला नाही आलो